Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण निरोगी जीवनाचे सूत्रे ही माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रोज पहाटे पाच वाजता उठून दोन तीन किलोमीटर फिरायला जा. यामुळे एक शक्ती जागृत होऊन आपले मन व बुद्धी टवटवीत ठेवेल. शरीर नेहमी ताठ ठेवा. बसा ताठ, चाला ताठ, उभे राहतानाही ताठ असाव असावे. अन्न नेहमी चावून आनंदाने खा, म्हणजे पचनक्रिया व्यवस्थित राहून त्रास होणार नाही. स्थूलतेचे मुख्य कारण तेलीय व गोड पदार्थ. त्यामुळे आळस व सुस्तीही येते. ते मर्यादित प्रमाणातच खा. जड व न पचणारे अन्न खाऊ नका. ते खावे लागले तर नंतरच्या जेवणाला फाटा द्या. शक्यतो कमी अंतराचा प्रवास पायीच करा. यामुळे स्नायूंना आराम मिळून आपण निरोगी व आकर्षक व्हाल. आहारात फळे व भाज्यांचा समावेश करा. बुद्धी व मेंदू सुस्तावू देऊ नका. कामे तत्परतेने करा. घरातील कामे स्वतःच करा. त्यातून आपल्याला व्यायामाचे फळ मिळते. कार्यरत राहणे हे दीर्घायुष्य होण्याचे औषध आहे. स्वतःला गुंतवून ठेवा. आपल्या व्यक्तिमत्वाला साजेसे कपडे घाला. यामुळे स्फूर्ती राहील. गतिशीलता म्हणजे जीवन होय, हे नेहमी लक्षात ठेवा. आपल्या जीवनातील ध्येय, उद्देश व कार्यासाठी स्वतःला झोकून द्या. शरीराचे सौंदर्य त्याच्या स्वच्छतेत दडले आहे. स्वच्छता कटाक्षाने पाळा. शरीर प्रत्येक अवयवाच्या रोमछिद्राद्वारे श्वसन करीत असते. झोपताना स्वच्छ सुती व कमीत कमी कपडे घाला. केस लहान व स्वच्छ ठेवा. केसांना नियमितपणे तेल लावा. अनावश्यक केस काढून टाकावेत. केस नेहमी विंचरलेले असावेत. सकाळी व रात्री अवश्य ब्रश करा. तसेच झोपण्यापूर्वी स्नान करून कपडे बदला. आपल्या इष्टदेवतेच्या दर्शनासाठी व धर्मानुसार प्रार्थनेसाठी वेळ द्या. रोगाच्या वेळी संयम पाळून आपली शारीरिक ऊर्जा वाचवा. अशा प्रकारे निरोगी जीवनाचे सूत्रे होय.